श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये दुर्गेच्या नऊ रूपांना विशेष महत्त्व आहे. तर नवरात्रीमध्ये नवरात्रीच्या चौथ्या माळेचं काय महत्त्व आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या चौथ्या माळेला देवीच्या कोणत्या स्वरूपाची पूजा केली जाते, तिचं पूजन, स्वरूप, महत्त्व आणि मंत्र आणि या देवीला विशेष कोणता असा नैवेद्य दाखवायचा आहे ते सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर नवरात्रामध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांना विशेष महत्त्व आहे. दुर्गा देवीच्या नऊ रूपांमुळं तिला नवदुर्गा असे सुद्धा म्हटले जाते. नवरात्र उत्सव म्हणजे हा प्रत्यक्ष साक्षात हा शक्तिदेवीचा उत्सव आहे. शक्तीची उपासना मानवाला कायम प्रेरणादायी ठरते आणि म्हणूनच अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा कालावधी म्हणजेच नवरात्र हा विशेष ठरतो. तर नवरात्रीतल्या या चौथ्या दिवसामध्ये कुष्मांडा देवीला आपण हा दिवस समर्पित करतो. म्हणजेच नवरात्रीची चौथी माळ ही देवी कुष्मांडा देवीला समर्पित आहे. तर यंदा नवरात्राची चौथी माळ असणार आहे 25 सप्टेंबर 2025. तर या देवीची इतर माहिती म्हणजेच पूजन कसं करायचं आहे आणि स्वरूप जाणून घेऊया. तर दुर्गा देवीचं चौथं स्वरूप असलेली कुष्मांडा देवी ही अष्टभुजा आहे. देवीनं बाण, चक्र, गदा आणि अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ आदी भुजांमध्ये तिच्या धारण केली आहे. कुष्मांडा देवीचं वाहन हे सिंह आहे. तुम्हाला कुष्मांडा देवीचं स्वरूप प्रत्येक ठिकाणी थोडंसं वेगळं पाहायला मिळेल. कुष्मांडा देवीचं पूजन कसं करायचं आहे तर सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर दुर्गा देवीच्या कुष्मांडा स्वरूपाच्या पूजनाचा संकल्प आपल्याला करायचा आहे. यथाशक्ती आपापल्या पद्धती परंपरेनुसार देवीचं पूजन करायचं आहे. ह्या देवीला आपण पूजन करताना लाल रंगाची फुलं, माळ आपल्याला अर्पण करायचं आहे. खास करून जास्वंद आणि गुलाब, या गुलाबाचं फूल आवर्जून आपल्याला देवीला व्हायचं आहे आणि यानंतर आपल्याला धूप, दीप, नैवेद्य दाखवायचा आहे. देवीचं पूजन करताना आपल्याला हिरव्या रंगाचं वस्त्र परिधान करणं अत्यंत शुभ समजलं जातं. कुष्मांडा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य आवर्जून दाखवा. यामध्ये देवीला दही, साखर आणि फुटाणा हे नैवेद्य अतिप्रिय आहेत असं सांगितलं जातं. कुष्मांडा देवीचा मंत्र काय आहे ते जाणून घेऊया. कुष्मांडा देवीचं पूजन करताना तसेच पूजनानंतर आपण पुढील मंत्र म्हणावा. शक्य असल्यास यथाशक्ती आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र अत्यंत सोपा आहे. ओम देवी कुष्मांडेये नमः. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. असा छोटा मंत्र आहे. तुम्हाला पुन्हा एकदा त्याचं उच्चारण करून दाखवते.
ओम देवी कुष्मांडेय नमः. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः असा या देवीचा मंत्र आहे. दुर्गा देवीच्या चौथ्या स्वरूपाचं नाव कुष्मांडा आहे. आपल्या स्मित हास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे, आपल्या स्मित हास्यामुळं तिनं ब्रह्मांड उत्पन्न केलं आणि यामुळे ह्या देवीला कुष्मांडा असं नाव दिलं गेलं आहे. या दिवशी साधकाचे मन अनाहत चक्रात स्थिर झालेले असते आणि या दिवशी अत्यंत पवित्र आणि स्थिर मनाने कुष्मांडा देवीची पूजा उपासना करावी असं सांगितलं जातं. या देवीचं निवासस्थान हे सूर्यमंडळात आहे. तिथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळं भक्तांचा आजार बरा होतो. या भक्तीमुळं आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यामध्ये वाढ होते. मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येतं. कुष्मांडा देवीची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करून सुखसमृद्धी आणि प्रगतीकडं घेऊन जाणारी आहे. ही देवी अत्यंत भक्तांना प्रसन्न करून शुभ आशीर्वाद देणारी अशी मानली गेली. त्यामुळं या देवीची उपासना चौथ्या माळेला तुम्ही नक्की करा. आज आपण नवरात्रीच्या चौथ्या माळेचं महत्त्व जाणून घेतलं आहे. याच प्रकारे आपण नवदुर्गेच्या 9 माळांचं महत्त्व आपल्या चॅनलवर जाणून घेणार आहोत. त्यामुळं चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.